So हे व्हॉट्सअप गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज गुड मॉर्निंग. उठलो, आंघोळ बिंघोळ झाले मस्त की, आणि चाललो कुठं माहिती आहे का, हॉस्पिटलला. तुम्हाला बोललेलो मी, हां, तर चाललो हॉस्पिटलला. आज पहिला दिवस आहे, बघू कपडे पण चेंज करतो घरी जाऊन, फॉर्मल घालतो तुम्ही बघ, टी शर्ट आणि आता टी शर्ट आणि पॅन्ट घालून चाललो. तर घरी गेलो आता कपडे चेंज करेन, फॉर्मल घालून जाईन. मग साडेनऊला जायचं आहे, साडेआठ वाजल्यान. चला जाऊ आता, बघू पहिला दिवस कसा जातो. जर ब्लॉग करायला भेटला आधीमध्ये तर काढीन, ना तर डायरेक्ट सहा वाजता, सहा सुटल्यावर डायरेक्ट. तर चला निघू मग जायला. काहीच आता आलो आपल्या घरी आणि चाललो. कपडे घातले, म्हणजे शर्ट यो घातले, घालणार दुसरा होतो पण भेटला ना म्हणून यो घातला आता. तर आता निघतो टेक दवाखान्यात, बघतो हॉस्पिटलमध्ये काय लागला का आता ब्लॉग, मग तर ना डायरेक्ट संध्याकाळचे. तर आता निघता येतो, चलो जाते. सो गाईज दवाखान्याने आलो आणि मी वही बी काहीच नाही आणला आणि लेक्चर पण चालू आहे. मी पाच मिनटं लेट झालो, लेक्चर चालू आहे. तर आम्ही तिला चांगलं घेऊन यायला, आम्ही तिथं घेऊन वही बी बघू कवा येतो. विसरले भाई मी सगळा. तर आम्ही कवा घेऊन येतो त्याच्या वे जरा लवकर आला तर लवकर क्लास जॉईन करायला भेटेल, कारण की लेक्चर झालं ना चालू. बघू आता आम्ही गेलो तेव्हाच तसं थांब थांबल्यावर सावलीन. धन्यवाद दादा. गाईज आपलं सामान आणलंय, चल बाय बाय. सो गाईज निघलो आता कॉलेजमधून आणि तिथे स्नॅपवाले तिथे आम्ही सचिन येते आपल्यासोबत आहे गाईज. बाकी आम्ही दोघा, बाकी सगळे असेच हांडू पांडू आहेत. कोण ना कोण हरियाणा ना इथला तिथला. ही एक मराठी आहे आम्ही संचारी, आणि अजून एक ती कोणतरी पोर आहे ना, ती बी घाटी आहे. तर निघलो आता, पहिले आम्ही संचय जातो मग जातो घरी. बाकी तुम्ही कॉलेज हॉस्पिटलचं बघले, कॉलेज हॉस्पिटल
कॉलेज प्लस हॉस्पिटल.
तर चाललो आता घरी. सो गाईज आता दवाखान्यात निघलो, बॅग घेतली एक नवीन, कारण की मगाशी आम्ही घेतलेली बॅग घेतली, वया बी घेतला आणि आलो सलूनमध्ये. दाढी तर दाढी करायला आलतो तर केली आणि चाललो आता मिथलेसला. कंटाळा आले मला रास. सो काहीच आता चाललो मगाशी घरी घरी आलो आणि चाललो हिला घेऊन दवाखान्यात. लगेच कामं करते बाई, हिला घेऊन लगेच दवाखान्यात आलेला म्हणा. अर्धा तास पण नाही आला. सकाळी आठला येईल तो, आता साडेसात पावणे आठ झालं घरी यायला, म्हणजे बारा बारा घंटा बारा घंटा कमी असो. गणित थोडा कच्चा आहे गाईज, समजलं थोडासा. हा गणित कच्चा आहे. तर आता आलेला चालू दवाखान्यात जेवून, मग आल्यावर फ्रेश होतो ना, आंघोळ करतो मग. सो गाईज मगाशी दीदीला आणली दवाखान्याशी आणि मी पण फ्रेश झालो, आंघोळ विंघोळ केली आणि आता झोपायला चाललो. टाईम झाला बारा वाजलं, बारा वाजले वाटतं, अकरा बारा काहीतरी वाजले. आणि हिला जरा बाहेर आणले, जरा फिरवतो मग येतो आतमध्ये. बाई आज व्लॉगच ना झाला, काय शूटच नाही आला, कारण की पूर्ण दिवस गेला तिकडं. तर याच्या पुढं पण वाटतं असंच दिवस जातील, काय समजणार ना. बघू जेवढा भेटेल तेवढा आपण शूट करत जाऊ आणि ब्लॉग काय दिवस येणार पण नाही. तर बघू कसा काय विषय होता. मी ट्राय करेन मला रोज ब्लॉग टाकायचा, पण शूटच नाही आलं तर काय टाकू. तर बघता हा ब्लॉग पण येईल का ना माहिती ना, कारण की हा पण खूप छोटा आले आणि तीन का चारच मिनटं झाला असेल, पाच सहा मिनटं झालं तर टाकीन मी. तर बघू आता झोपता बाई. झोपायला गेलतो मी, एसी बीसी लावले बरं सर बसलो आणि जरा आता लीलला जरा थंड हवा देतो ना, झोपतो मी पण लगे बाहेर. मम्मी आणि पप्पा सा गेल्यात कुठं माहिती आहे का, गेल्यात भिवंडीला, कशाला तरी गेल्यात. आणि अजून आणला आणि दादा गेल्या हल्दीला. दीदी मी आणलेली किटी चौघाच घरा नाव. बघू कवा येतात तर रास कंटाळा आले. जो तुम्ही आत्ता बघला तो कालचा ब्लॉग होता पूर्णपणे आणि हा आजचा आहे. म्हणजे आजचा कधीचा माहिती आहे किती वाजले माहिती आहे का, वाजल्यान एवढे साडेसात वाजल्यान. आणि मी मगाशीच हॉस्पिटल हॉस्पिटलची घरी आल्यावर आणि ब्लॉग चालू केला, कारण की काल पण शॉर्ट झाला होता ब्लॉग, तर आज पण सकाळी गेलो तर आता आल्यावर. तर बघू आजचा ब्लॉग इथून चालू करू. पण गाईज काय बोल माहिती का, आता मला बोललो ब्लॉग आता असंच येतील, जास्ती हे लवकर लवकर येणार ना, येतील म्हणजे मी ट्राय करेन लवकर द्यायचा, पण तरी पण थोडा ॲडजस्ट करा, सपोर्ट तुमचा असाच ठेवा. तर चाललं आता आपण सदूच्या बड्डेला गावानच. सदू कोण तुम्हाला दाखवतो, त्याला मम्मी साथ गेल्या. तर आता मी पण चालल्या, तर चला जाऊ.
बस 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 अगं बस.
तर गाईज ये सदू, Happy birthday.
Thank you.
बरंच.
नको, काही नाही, काही नको करू तो.
अगं दोघींचा फोटो बरं पाहिजे. नाकावर पडले. फोटो करा तो तिघी जणी बसा. जा बाई, यावर्षी बस तू पण. तो बेल्ट.
दे दे, अरे दे
जेवायला बसले. जेवायला भाजी पण नाही घेतली कुठली.
ते जेवू दे, पाणी आण जा.
जेवायला बसले.
बोल आता काय बोलतोय, बोल आता, बोल ना, बोल ना, काय बोलत आता, बोल बोल ना, काय बोलत होती, बोल ना.
शिवाय बघ तो.
पण यो
हा.
बोल आता काय बोलत होती, बोल ना.
इज्जत घालील फुकट शिवाय.
हाय. तिकडे तिचा बर्थडे, तिचा बर्थडे, तिचा बर्थडे.
दाखव दाखवले ती बड्डे बड्डे दाखव, ती जेवायला बसली ती.
ए, मला पण शिकवलं बाई.
काय शिकू,
मला पण कसं मला पण शिकव, शिकून दे.
काय बनवायचं? हो का, तू माझ्या लेत जाऊन तुला शिकवेन, माझ्या लेत जाऊन शिकवेन तुला.
हम्म?
आमचं घर माहिती आहे ना तुला?
तिकडं तवरेला.
मग तुला आम्ही तवर लांब, तवर लांब नाही इथं गावान.
हा, तुम्ही तिकडे
नको जेवायला तापाया.
हा मग ये, मग तुला शिकवीन हो.
मग ओके, आता शिकव आता.
का आता आता कसं शिकवू, घरी ये मग तुला शिकवता उद्या.
आता नको नको.
कला
नाही, मला पण शिकायचे.
शिकायचं तुला काय व्लॉगिंग?
ब्लॉग
मग तू एडिट कशी करशील?
हा,
एडिट
म्हणजे
एडिटिंग करायला लागतं त्याला.
चालेल,
तू कशी करशील,
करीन मी,
कशी करशील?
करीन कशी करीन.
कंटाळा येतो, कंटाळा एडिटिंग करायला कंटाळा येतं.
हा, राहून दे,
रातचे बारा एक दोन तीन चार असं वाजता रात्री करशील तू?
राहून दे, करीन मी तीन वाजेपर्यंत
मग तुला शिकवीन ना.
थांब, तूच काप.
जागी
तीन वाजेपर्यंत कर करतं काय? तीन वाजेपर्यंत असेच नुसतेच जागी असतं, काही ना करीस मग जागी गेला असतं मग तीन वाजेपर्यंत असेच.
असेल. हा ना, अशीच.
मग तुला उद्या तुला उद्या शिकवीन ना मग.
हा, झोप नाही म्हणून. मला पण शिकव, मला पण शिकव.
तुला नाही शिकू मग, तुम्हाला शिकवीन उद्या असून. हां जाऊ मी आता घरी मग.
नको.
चाललो आता मग.
केक कापून
केक कापला आम्ही.
नाही, कापून जाता.
हा, ती ती यो कापले असता पण ती जेवतो ना आता.
हॅलो, जेवून दे ना.
मग तिला टाइम लागल ना.
लागून दे.
किती पका टाइम लागल मग.
राहून दे.
राहू दे, मी थांबतो.
दीदी उठल तेव्हा.
मग मी थांबवतो सर मग.
काकाला वाटतं की.
मग केक कापल्याला घरी जाऊ.
हा.
ठीक आहे.
ठेवती.
थांबशील ना?
हो, थांबता.
ए ठेव.
बाबू I.
Bye घे.
का आता? दीदीला भरव. दे भरव दीदीला केक.
बोल आता काहीतरी बोल.
हाय हाय.
अजून लादला.
मीना मीना.
बोल
बोल ना का बताल्या.
बोल काहीतरी आता.
नाही.
कला.
चैन दाखव लोकांना, लोकांना चैन दाखव तुझे.
तुला बोलतो शिवाय येतात.
बाबू इकडं गोल्डन मॅन बोल.
मी मी नाही ऐकलं तुला शिवाय येतात. बघू, दोन दे, दोन शिवा दे.
देऊन दाखव दोन. याला येतच ना देता.
नाही येत का तुला?
मेंटल मेंटल सेंटर कोणतल.
शिवा दे शिवा.
बरं याला बसतो.
ए मेंटल वाडी नाही शकली.
नाही नाही, याला शिवत नाही. नाही येत ना हो शिवा.
बाबू बाबू ए बाबू बघ हे बघ.
बॉडी दाखव तुला.
बोल ना.
दाखव दाखव.
अरे म्हणून नाही करता.
कर रे.
माझी माझी ना.
मग शर्ट काढ तुझा मग.
मी मी ना.
कला.
तू कर.
मी कशाला काढू?
कर ना.
कशाला? शॉकला होता का माझ्या शॉकला होता. आमच्या दिदी मारलं तुला, आमच्या दिदी मारलं तुला.
ई, तुला तुझे ताकद
शिवा दे ना शिवा. अरे शिवा दे ना शिवा पण. मी तुला शिवा करायला शिवा दे.
दोरी चालू तुमची.
आवाज.
ही ही काढ. मला बांधून ठेवतो आम्ही.
मग तुला बांधील बा आता. हे बाबू.
नाही नाही, याला शिवत ना देता येत. त्यांचं बाबू कसलं भारी बोलतो, याला बोलतच नाही.
फोन आले कंपनीचे त्याला.
ही बाई एक आली.
आलो बोल आलो.
हिंदी बोल हिंदी.
दिल्याने दिल्याने फोन केला तुला. हा, दिल्याने फोन केला.
बोल.
सांग त्याला सांग.
बाबू, हॅलो पप्पा घर पे नाही बोलून दाखव.
मीना.
तुला बोलताच नाही.
तुम्ही जा हॅलो.
दाखव असं बोलतोय.
दाखव बोलून.
दाखव ना तू, दाखव बोलून, तू दाखव.
दाखव आता. तू दाखव बोलून कसा बोलतो तो.
काय बोलू?
बोलतो ना, हॅलो पप्पा घर पे नहीं है बोल मग.
तू दाखव बोलून. हॅलो बाबा घर पे नाहीये.
हॅलो पप्पा, घर पे नहीं है.
असं बोलतोय हो, असं बोलतोय हो.
ठीक आहे.
काय रे, असं बोलतोस तू?
असतो बघ.
नुसती लाजवंती.
चला आता घरी कोण येतं? तू येतं का?
यशला तुझ्या ब्लॉग बनवायचंय.
हो महिला नेता घरी चल, बोलली का ना? चल आमच्या घरी चल, चल आमच्या घरी चल.
शिकवायचं तिला.
ओके.
येतं ना
ओ ओ
तुला शिकवायचा ब्लॉग आहे.
कापड दे.
माहीत आहे परमाशील
था हा.
माझे बांधून ठेव ना, बांधून ठेवेन.
चांगला शौक देता मला.
बाबा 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 बाबा
आता शिवाय देते, आता शिवाय दे, आता शिवाय दे.
दे शिवा दे, दे शिवा दे, शिवा दे, दे शिवा दे, दे शिवा दे ना.
शिवाय दे हिला मार.
शिवादे.
कुठली भाषा ही?
लागल तिथं. इकडे माहिती लागेल. यो, यो, यो.
परशील ते गपरा.
मित्रा.
बाबा.
थारची चावी घेतली, थारची चावी घेतली आणि लपले.
चावी कुठं या- देणार ना ताराची चावी तुला आता?
घेतली. घेतली त्या दीदीने लपून ठेवलं.
तू चल खाली.
दीदी लपून ठेवले.
नाही
स- श्रद्धा जवळ
हो
नाही का नाही पकड
दे.
चल आपण थार घेऊन जाऊ आता यांची.
थार देतील बाबा.
मारीन राज.
चल यांची थार कर.
किती मारशील?
तू तू चालवशील गाडी आता?
बॅग कुठे आहे यांची?
चैन पण घेतली ना तुझी.
हे चेन पण कर, कार चेन कर.
ही बघ, ही तारची गाडी बघ.
चल थार घेऊन चल.
चल कार चल आपण, चल चल थार घेऊन चल.
चालली थार घेऊन चालली.
चला थार घेऊन चला. चल थार घ्यायला.
तरी काहीच नाही.
चल गाडी, चल गाडी घेऊन चल.
एकच दिले डायरेक्ट, एकदा चार चार पाच पाच पेपर.
देशील? देशील शिवा? शिवा देशील?
ए,
हो.
फॉर्च्युनर आणले ना, फॉर्च्युनर आणले. काय कुणी?
देशील शिवा? शिवा देशील? देशील शिवा?
चल bye bye
Bye,
bye bye. येतोय घरी आमचे
happy birthday. बाय. नको, उद्या येईन.
उद्या किती वाजता?
तू गेला येईन दहा वाजता, दहा वाजता येईन.
मी सहा मग नको यावं. मी सहा सातला घरी येत.
आठ वाजता येईन मग.
तिला सांग, तिला सांग कुठं आता मी.
हॉस्पिटल हॉस्पिटलला जातो तो.
Bye bye.
आपल्याला फ्री.
चला
बाय.
काहीच आता आलो तिकडून आणि चाललो इकडं, इकडून आलो इकडं चाललो चाललो आता ताईसांची ॲनिव्हर्सरी आहे, तिकडं आलो केक कापायला. चला जायचं, केक कापला बी असेल तिकडंच जाऊ बघ. चला आता, चला चल जायचं ना, जायचं ना.
अरे चल, नुसतं टाइमपास करतोय पोऱ्या.
तर चला जाऊ तिकडं.
थोडीशी आजारी पडलेली सोंटी.
टायटल भेटला हर्षू आम्हाला. थोडीशी आजारी पडलेली.
राशन किंग, राशन किंग गाजली धुळे. ए
पाँच सौ में, पाँच सौ में
ओय
पैसे नहीं है, पैसे नहीं है, चुरा लो. चुराने के बाद हाथ
वा, व्हिडिओ ना मग तुम्ही काय करला?
पाँच सौ में,
पाँच सौ में पैसे मिलते.
पाँच सौ में पैसे नहीं है,
ए मम्मी पप्पाला केक भरव, चला आपण. ये ना परशी.
जा केक भरो, जा बाबू केक भरो,
पैसे नहीं है.
तिकडून तिकडून जा बाबू, थांब.
मॉमी रेड हार्ड.
बाबू केक भरो.
पोर- पोऱ्या भरवता बघ केक.
मम्मीला कोण भरविल?
बस झाला इकडं बघ.
गाठ वाटेल बोलिया गेला.
बाबा बाबा ताई बरोबर आहे
कशी बसू घे तिथे. त्याच सांगता इकडं खा- खारके माझ्या अंगावर येईल. येतो हं मी मग.
ना आलीस तर भाऊ आपण दुसरी करू, टेन्शन जाऊ नका. ना आली त्या
भाऊची खुशी बघ.
भाऊ खुश झाले, दुसरी बोलले का भाऊ खुश?
दुसरी बोलले वाले भाऊ खुशी बघ.
ते काही म्हणत ना गॅरंटी.
ये.
बस ढांगडा कोण का बस
हा चला, आलो तर भेटू,
मागव जराशी, मागव जराशी.
ना आलं तर करून भाऊ ना दुसरी, टेन्शन जाऊ नको.
आलो तर भेटू. हा आलो तर भेटू. लय हिम्मत करून बसल्या.
झाला केला.
आलो तर भेटू बाबा.
गाडी आले पुरुषा बाबा. ये राईट साईड चालले ए लेडीज गेले गेले आले आले आले.
असा जीव मुठी घेऊन आले आले काय?
अरे आम्ही तर प्लॅनिंग केली ती लगीन कुठं करायचा भाऊंचा, ऐक या कसा करायचा.
ए दीदी गाडी फिरवी. दीदी थांब, दीदी अगं थांब, मी चप्पल नसली होतं थांब म्हणा बोलतो यांना जम.
आहे बा, असा कपडा पकडत भाऊ आहे बघा, असा कपडा पकडतो मला हल्ला ना काका.
हाय घरी पोहोचल्यापर्यंत धन्यवाद.
वरची चिमटा घे. ए इकडे चला.
काल आता येऊन जेवतो.
तो काहीच आलो तिकडून पण केक कापून आणि आता घरी आलो आणि बसलो. काली फला खाता, काली काली फला, काली फला दोन वेगळी टाईपचे आहेत. यानं जांभला बोलतात, कर्जा बोलतात कर्जा हां, ते काली काली फला खातो कारण की मी काला काला म्हणून काली फला खातो. ही जांभळं कुठली आहेत माहिती का? जी आपली समोरची आता दिसणार ना, रात्र झाले खाली पडले मग. हां, ते आपल्या समोरची जांभळीची जांभळं आहेत, मम्मीने टेकून ठेवलेली, तर मी खातो. आणि कर्जा वाटतं पनवेलची आणले मम्मी पप्पाच्या तेव्हा. तर आता खाता या मग झोपता, कारण की उद्या डबल जायला लागल सकाळचे दवाखान्यात. म्हणून खाता आणि झोपता फ्रेश होऊन खा खाऊन झाल्यावर भेटतो. सो काही काय ना खाला मगाशी काली काली पाला आणि आता कपडे काढले आणि झोपायला आल्यावर उद्या पण जायचं आहे. तर करूया आजच्या ब्लॉगला इथंच एंड. कसं वाटला हा दोन दिवसाचा ब्लॉग? आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गुड नाईट, शुभरात्री, बाय बाय.